NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने 2026च्या फेब्रुवारी मार्चमध्ये होणाऱ्या दहावी आणि बारावीच्या परीक्षेचे वेळापत्रक जाहीर केले. या वेळापत्रकामुळे शाळा, कनिष्ठ महाविद्यालय आणि विद्यार्थ्यांना अभ्यासाचे नियोजन करण्यास मदत होणार आहे. महाराष्ट्र टाइम्सने केलेल्या वृत्तानंतर अखेर मंडळाला जाग आली आणि अखेर आज दहावी बारावी बोर्ड परीक्षांच्या तारीख जाहीर केल्या. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र HSC म्हणजे बारावीच्या लेखी परीक्षा 10 फेब्रुवारी 2026पासून सुरू होऊन 18 मार्च 2026पर्यंत चालतील. यासोबतच प्रात्यक्षिक परीक्षा, श्रेणी मूल्यांकन आणि अंतर्गत मूल्यमापन तसेच व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रात्यक्षिक परीक्षा 23 जानेवारी 2026पासून सुरू होऊन 9 फेब्रुवारी 2026पर्यंत चालतील. माहिती तंत्रज्ञान आणि सामान्य ज्ञान यासारख्या विषयांच्या प्रात्यक्षिक आणि ऑनलाईन परीक्षा देखील याच कालावधीत होतील. माध्यमिक शाळा प्रमाणपत्र SSC म्हणजेच दहावीच्या लेखी परीक्षा 20 फेब्रुवारी 2026 रोजी सुरू होतील आणि 18 मार्च 2026 रोजी संपतील. शरीरशास्त्र, शरीरक्रियाशास्त्र आणि गृहविज्ञान यासारख्या विषयांच्या प्रात्यक्षिक परीक्षा 2 फेब्रुवारी 2026 ते 18 फेब्रुवारी 2026 या दरम्यान घेतल्या जातील. माहिती तंत्रज्ञान आणि सामान्य ज्ञान या विषयाच्या ऑनलाईन परीक्षा देखील या वेळापत्रकात समाविष्ट आहेत. मंडळाने जाहीर केलेल्या सूचनेत प्रात्यक्षिक आणि लेखी परीक्षांच्या मुख्य तारखा दिल्या असल्या तरी विषयानुसार सविस्तर अंतिम वेळापत्रक मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर स्वतंत्रपणे प्रकाशित केले जाईल. यामध्ये प्रत्येक विषयासाठी अधिक विशिष्ट माहिती मिळेल. विभागीय सचिवांना स्थानिक पातळीवर वेळापत्रकाची प्रसिद्धी करण्याचे आणि सर्व मान्यताप्राप्त माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या निदर्शनास आणून देण्याचे निर्देशही या सूचनेत देण्यात आले आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.